पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
आज अ, खापणे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी शिवकालीन ऐतिहासिक पायवाट दुरुस्त करत आहेत. हा आपल्याला दिसतो तो अणुस्कुरा घाट आहे आणि पूर्वीच्या कालखंडामध्ये येरडवमधून येणारी जी काही पायवाट होती ती इथंपर्यंत आलेली होती. आता घाट सुकर होण्यासाठी हा काही भाग तोडलेला आहे, पण ही ऐतिहासिक पायवाट आज देखील अ, जिवंत होती, पण ती या झाडीझुडपाने व्यापलेली होती. तर या विद्यार्थ्यांनी ही वाट मोकळी केलेली आहे. अ, श्री मनोहर हरी खापणे कला वाणिज्य महाविद्यालय पाचल रायपाटणचा विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिर येरडव या ठिकाणी सुरू आहे आणि त्या अंतर्गत येरडव ते उगवाई देवी ही जी काही अ, ऐतिहासिक अशी शिवकालीन पायवाट आहे, ती पायवाट आज या ठिकाणी विद्यार्थी दुरुस्त करत आहेत. अ, या ठिकाणी झाडी झुडपं मारून अ, पूर्वीचे जे काही दगड आहेत ते आपल्याला दिसतात, अ, ते सगळे दगड साफ करून आणि ती वाट पूर्ण स्वच्छ विद्यार्थ्यांनी केलेली आहे.
ए सावकाश रे थोडक्याच्या.
चालू हा हा या ठिकाणी झरा आपल्याला दिसतोय.
चालू आहे.
अ, इथं किमान एक दहा एक लोक उभा राहू शकतात. आत झऱ्याला इकडं दा-, दाखव, इकडं इकडे झरा जो आहे तो म्हणजे दगडी बंदिस्त असा झरा आहे आणि त्या ठिकाणी पाणी सुद्धा त्यातून येताना आपल्याला दिसतंय.
निवल निवल पाणी गेलंय.
अ, सकाळीच विद्यार्थ्यांनी आमच्या त्या ठिकाणी झऱ्यामध्ये आतमध्ये जाऊन जो काही पाला पाचोळा होता तो सगळा काढलेला आहे आणि जे काळं पाणी होतं ते सगळं बाहेर काढलेलं आहे. हे आमचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. या विद्-
तर.
हा, बघ. सिद्धू.